एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सगळेजण? मस्त आहेत ना? आज आहे हनुमान जन्मोत्सव, म्हणून चालले कोपरखैरणेला, जत्रा असते ते मावशीसोबत. निघायला तर लेट झालं, वाजलेत 9 आणि मी आत्ता निघते. मावशीला बोललेली ये, पण तळ्यात मिळत राहील काय, पण जाते आता मी. चला, मावशी भेटेल आपल्याला स्टेशनला. उतरली आहे मी तर कोपरखैरणे, चालले आता चालत. मावशी भेटेल आपल्याला, दाखवते. भेटले डायरेक्ट रिक्षातच. पुढे आली मी, आली नव्हती, घरीच होती. वाटलं मी लवकर येणार नाही. किती दिवसांनी भेटते मावशी. कशी आहे, बरी आहे ना? कालच भेटले का जत्रेत? त्या पालखीला जाते का तू? फिरायला जाते. आता आपण बघूया आणि जत्रेत. आणि प्रांजलचं सुरू झालं, तिला हे पाहिजे ते पाहिजे, त्याला हिला सगळंच हवंय. मावशी, गर्दी नाही पुढे आहे का?
पुढे आहे.
पूर्ण भरतंय बघ. ताई मेकअपचं सामान ठेवणार आहे बाबा. बघ बघ, सुरू झाले खरी. प्रांजल तर मन नाही भरलंय, तिला आज पण जायचंय ह्याच्यामध्ये. प्रांजल, आता कुठे जायचंय अजून? तुला सगळीकडेच जायचंय. प्रांजल सगळं इकडे बघायला लागलं आता, हिला इथलं सगळं पाहिजे. प्रांजल, काय पाहिजे तुला?
मला हे स्टेशनरीच हवी आहे.
ते सगळीकडेच थांबते ही. फक्त हिला किचनशी काय काम आहे? आवडली? फायनली निघाले. झालं आमचं पालखीचं दर्शन, पण ती गर्दी. आई पण बघतीये, इथे सगळंच पाहिजे कोणाला. घेते मॅजिक बॉल, तेव्हा हिच्या मनाला शांती होते. काय घेतलं प्रांजल? हा, निघालोय आम्ही घरी जायला आता. प्रांजल सगळंच मागून. आपण मावशीकडे चालतोय जिन्यात जाऊ. 11:30 दरम्यान पोहोचलोय घरी. मामा तर झोपलेत. भेटू मामा, नाही तर उद्या सकाळीच भेटू. पोहोचलोय आम्ही आता आणि मावशी आणि मी. मस्त उद्याचा दिवस बघू. आता आम्ही झोपतोय, झोपणार तर नाही, जागेच होत. प्रांजल फोन बघते, मावशीची इथे काहीतरी लुटबुट चालू आहे. चला, भेटू उद्या सकाळी. बाय बाय मामा. Bye bye. आता आपला आजचा दिवस. मावशीकडे काल गेलेली जत्रेला आणि सकाळी लवकर निघाली आणि नंतर तर काही शूट केलं नाही 2 दिवस. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये खरंच. तोपर्यंत बाय.